मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल किंवा आत्ताच चॅनलला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी बैलगाडा शर्यत क्षेत्र असेल किंवा बाकी कुठलाही विषय असेल तो अत्यंत चोखंदळपणे या ठिकाणी मांडत असतो. त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी तुम्हाला मी सांगत असतो. सो तुम्हाला जर बैलगाडा शर्यत क्षेत्र आवडत असेल किंवा बैलगाडा क्षेत्राबद्दल तुम्हाला प्रेम असेल किंवा बैलगाडा क्षेत्रातला तुम्हाला नाद असेल तर तुम्ही शंभर टक्के या चॅनलला आपल्या फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे आणि हा कशा संदर्भात आहे, टायटल आणि थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला समजलेलं आहे. मित्रांनो, आज एक आता काय झालं, यात्रेंचा सीजन भरपूर आहे, सो त्याच्यामुळे या दोन महिन्यामध्ये इतकी जी मैदानं आहेत की त्याला ब म्हणजे मापच नाही. या दोन महिन्यामध्ये फक्त बैलगाडा मालकांनी संयम ठेवायचा आहे. प्रत्येक बैलगाडा मालकाचा नंबर येईल इतकं मैदानांचं स्वरूप आहे. बक्षिसही चांगली आहेत, फक्त संयम महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आज ज्या विषयावरती बोलणार आहोत आपण, बैलगाडा क्षेत्रातला आजचा जो ताजा टवटवीत आणि आत्ताच काही मिनिटांपूर्वी म्हणा तासापूर्वी तो विषय झालेला आहे, तो म्हणजे बकासूरचा विजय. आता तुम्ही म्हणसाल ह्यात काय नवल आहे का, ह्यात काय नवीन असं काय? तर मित्रांनो, मी पहिल्यापासून व्हिडिओ जेव्हापासून बनवतोय माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बॅकिंगला पाहसाल की एकदा पराभव झाला ना त्याचा, तो त्या पराभवाच्या छायेत जास्त दिवस राहत नाही. तो एक असं मोठं मैदान, कुठलं तरी मानाचं मैदान घेतो आणि त्या मैदानामध्ये एक आपलं पुन्हा छबी दाखवतो आणि एक चांगलं त्याच्यातली जी प्रेक्षकांना असतील त्याच्या फॉलोअर्सला जी बघण्याची इच्छा असते ती त्या ठिकाणी त्या तो देत असतो. तसंच मित्रांनो, आजचं जे तर्डोलीचं मैदान होतं, त्यांच्या यात्रेचं यात्रेनिमित्त गावचं मानाचं मैदान होतं. ह्या मैदानावरती मित्रांनो आपण भापकर केसरी असेल किंवा याच्या अगोदरची बरीच मैदानं आपण तिथं पाहिलेली आहेत. याच्यावरून समजत असेल की आपल्यालासुद्धा यातला थोडाफार अनुभव आहे, कारण बऱ्याचपैकी जेवढ्या जेवढ्या मैदानावरती मी स्वतः गेलेलो आहे ना, तिथल्या मैदानातला अगदी चाकोरीपासनं ते किती बैलगाड्या पळाल्या, काय झाले, सगळे ॲनालिसिस माझ्या डोक्यामध्ये. त्याच्यामुळं मी जे बोलतो ते विचारपूर्वक आणि माहिती असेल तरच बोलतो. तर आजच्या मैदानामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर्डोलीचं जे मैदान होतं याच्यामध्ये बकासूरचा आणि त्याच्यासोबत असलेला भारत केसरी किताबाचा बैजा आणि आपला रुस्तम हिंद केसरी, प पु पुसेगावचा हिंद केसरी, अनेक अनेक मानांनी तो सन्मानित आहे असा बकासूर आपला सर्वांचा लाडका. ह्या गाडीनं, बैजाच्या आणि बकासूरच्या गाडीनं त्या ठिकाणी एक नंबर मिळवला. मित्रांनो, शेवटच्या क्षणाला तोंडावरती निकाल घेऊन नंबर मिळवणं हे जी कसं बकासुराच्यात आहे, म्हणजे त्या बैलामध्ये, ते मला वाटतं बाकी सगळ्या बैलांमध्ये असेल, परंतु ती चान्स प्रत्येक बैलाला त्या त्यावेळेस येत नाही. पण ज्या वेळेस बकासूरला तो चान्स येतो किंवा बकासूरला ती वेळ येते, कुठेतरी कुठल्या तरी मैदानावरती ऐकलेलं असेल तुम्ही, ऐकलंय की तो निकालाचा बादशाह आहे असं म्हणणारे बैलगाडा शर्यत क्षेत्रातलेच बादशाहच म्हणूया आपण त्यांना, पण जे समालोचक समालोचकांचाही आवाज म्हणून ज्यांनी एक ठसा उमटवला ते सुनील मोरे सर यांच्या तोंडून आपण ऐकलं असेल की तो निकालाचा बादशाह आहे आणि तो तोंडावरती निकाल घेतो म्हणजे घेतोच. आणि आज सेम तेच झालं, त्यांनी तोंडावरतीच निकाल घेतला. जर तो तोंड बाहेर काढत नव्हता तर निकाल पिस्टनच्या गाडीला आणि त्यांच्या गाडीला सामना झाला असता. अगदी थोड्याशा एक सेकंद बी मला वाटतं खूप जास्त झाला असेल त्यावेळेस, तितक्या ताकदीनं त्या बकासूरनं तोंड बाहेर काढलं. आता बकासूरनं ज्यावेळेस तोंड बाहेर काढलं त्यावेळेस त्याला साथ लाभली ती बैजाची. कारण त्याच वेळेस कसं होतं, जर पायरा दुसरा असता कुठला किंवा बऱ्याचशा मैदानावर होती बकासूरची हार की पायरा चुकलेला असतो त्यांचा किंवा पायरा योग्य तो त्याच्या पठडीतला बैल नसल्यामुळे बऱ्याचदा त्याला जिंकण्याच्या उमेदीनं हार हारावं लागतं. पण आजच्या वेळी आजच्या मैदानामध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यासोबत जो पळालेला बैल आहे त्याचा इतिहास काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे. आता मी त्याचा इतिहास सांगणार नाही, परंतु तुम्ही नक्कीच जर तुम्हाला माहीत नसेल तर रिसर्च करा त्याच्यावरती. तो सुद्धा खूप टॉपचा, अगदी भारत केसरीचा किताबा किताबाचा तो बैल आहे, त्याच्यामुळं त्याचीसुद्धा खूप मोठी ख्याती आहे. आणि त्याच दोघांनी ज्यावेळेस बकासूरचा ज्यावेळेस तोंड बाहेर आला आणि निकाल त्याने तोंडावरती घेतला, हे खरंच म्हणजे हे आजची गोष्ट नाही, मी बऱ्याच व्हिडिओ माझ्या बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये बघा तुम्ही बकासूरने प्रत्येक वेळेस तोंड बाहेर काढून अनेकदा निकाल घेतलेले आहेत. आणि त्या मैदानाचा निकाल असा होता की कोणताही शरीराचा अवयव पुढं आला तर त्याच्यावरती तो निकाल होता. गाडी अनेकांना वाटलं एका अँगलने की सामना झालेली गाडी, दोन्ही गाडींना एक नंबर द्यायला पाहिजे होता. आता कसं होतं, प्रत्येक बैल ब बैलगाडा बैलाचे जे नंदीचे अनेक जण फॅन्स असतात. जसं पिस्टननी सुद्धा मागच्या काळामध्ये खूप काही कमवलेलं आहे, त्यांनीसुद्धा नाव, मान, सन्मान आणि एकूणच फॅन्स फॉलोवर त्याचासुद्धा खूप खूप आणि खूप फॅन्स फॉलोवर आहे. आणि वाटू शकतं की सामना निकाल आहे हे म्हणजे एका अँगलने दिसतोय सुद्धा तो सामना, परंतु तो जर झूम करून किंवा व्यवस्थित थर्ड अंपायर टू बघितलं तर तो तोंडावरती निकाल त्यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं बकासूरला त्या ठिकाणी एक नंबर मिळाला. त्या दिवशीचं जे कोरेगावचं मैदान होतं त्याच्यामध्ये झालेली जी बकासूरची हार होती ती आज त्याने शंभर टक्के बैजाच्या मदतीनं आणि बैजाच्या सपोर्टनं, त्याच्या साथीनं ती आजची हार त्यांनी म्हणजे त्या दिवशीची हार आज आज त्यांनी विजयात रूपांतर केलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं पळाला. त्याचं स्पीड मित्रांनो भल्या भल्यांना समजलेलं नाही आजपर्यंत, त्याच्या स्पीडचा अंदाज अनेकांना लागलेला नाही. म्हणून हा बैल अनेकांच्या, हा नंदी अनेकांच्या मनावरती अधिराज्य करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि अजून चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये व्हिडिओ बनव बनव तुम्हाला सपोर्ट करचाल, करत होता, अजून करचाल ही अपेक्षा ठेवतो. आणि एक फक्त कमेंट्स करा आणि व्हिडिओ बनवण्यासाठी मला असेच उत्स्फूर्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.